नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, परीक्षा पे चर्चामध्ये कशाप्रकारे सहभाग घ्यायचा, हे आठवे वर्ष आहे. दरवर्षी परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम आयोजित केला जातो. याविषयी सविस्तर अशी माहिती, या कार्यक्रमाची रूपरेषा, कशाप्रकारे सहभागी व्हायचं, फायदा काय आहे, अशा प्रकारे सर्व काही गोष्टीची जी माहिती आहे ती यापूर्वीचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये दिलेली आहे. आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन कशाप्रकारे स्वतः विद्यार्थ्यांनी करावं किंवा पालकाच्या मदतीने करावं हे सर्व प्रकारचे माहिती आपल्याला दिली आहे. आणि हा जर व्हिडिओ आपल्याला पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि या व्हिडिओची जी माहिती आहे ती जाणून घ्या आणि नक्कीच आपल्याला खूप काही असं या व्हिडिओमधून माहिती मिळेल. आता मित्रांनो, आता विद्यार्थी रजिस्ट्रेशन कसं करायचं हे पाहिलं स्वतः विद्यार्थ्यांनी. आता शिक्षकांनी स्वतःचे रजिस्ट्रेशन करायचं. आता बघा, इथे कोण सहभागी होऊ शकतो? विद्यार्थी, शिक्षक आणि पालक हे तीन घटक या परीक्षा पे चर्चा दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होऊ शकतात. तर आता विद्यार्थी झाले, तर आता शिक्षकांनी कसं रजिस्ट्रेशन, शिक्षकांना सुद्धा इथे सहभाग घ्यायचा आहे, त्यामुळे शिक्षकांचं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे पाहणार आहे. आता एक महत्त्वाची बाब म्हणजे एका मोबाईलवर एकच रजिस्ट्रेशन होणार आहे. आता व्हिडिओ बनवताना आम्ही विविध असे रजिस्ट्रेशन करण्याचा प्रयत्न केला, पण एका मोबाईलवर एकच रजिस्ट्रेशन इथं होणार आहे. विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन करताना व्हिडिओ बनवला, त्या मोबाईलवर दुसरं रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन होतच नव्हतं. मग दुसऱ्या मोबाईलचा वापर करून आम्हाला हा व्हिडिओ तयार करावा लागला की. आणि यामध्ये आता शिक्षकांनी स्वतःचं कसं रजिस्ट्रेशन करायचं हे पाहणार आहे. त्याकरता आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करायचं, म्हणजे जास्त भानगडीत पडायचं नाही, सोप्या पद्धतीने सर्व काही काही आपल्याला काम करायचं आहे. लिंकवर क्लिक केला तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक केलं की डायरेक्ट तुम्ही त्या साईटवर जाता आणि तुमच्या समोर एक पेज ओपन होते. आता मी प्रत्यक्ष त्या साईटवर जाणार आहे. बघा इथे आता मी डिस्क सर्वप्रथम गुगल क्रोममध्ये गेलो. गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर बघा इथे जो सर्च बॉक्स आहे त्या सर्च बॉक्समध्ये आपल्याला काय करायची, ही लिंक इथे हल्ल म्हणजे हलकंसं दाबायचं आहे आणि लिंक इथे पेस्ट करायची आहे आणि तिथे आपल्याला या साईडवर जायचं आहे. बघा अशा या प्रकारे आपण साईडवर गेलो. आता इथे बघा सर्वात वर आला आहे ये आणि इंग्लिश अशा प्रकारे इथे आला आहे. तर तुम्हाला काय सर्वप्रथम अशी भाषा तुम्ही निवडा, तुम्ही जी भाषा बोलता, तुम्हाला सर्वात चांगली जी भाषा बोलता येते किंवा समजते. मला मराठी समजते चांगली, तर मी मराठी भाषा निवडतो. इथे क्लिक केलं, इथे यारो दिला इंग्लिशच्या बाजूला, त्या त्रिकोणावर क्लिक केलं, अशा प्रकारे भाषा आला. मी मराठी भाषा निवडली. मराठी भाषा निवडल्यानंतर बघा इथे फायदा काय झाला की जे पेज इंग्रजीमध्ये होते होतं ते आता ट्रान्सलेट झालं आहे मराठीमध्ये आणि अशा प्रकारे मराठीमध्ये आला. आता मला सोपं जाईल सर्व समजायला. बघा इथे सहभाग आला आहे, इथे तुमचं इंग्रजीमध्ये असेल तर पार्टिसिपेंट येईल आणि इथे बघा विद्यार्थी, शिक्षक आणि पालक ह्या तीन घटकांना इथे आपल्याला सहभागी होता येते. इथे संपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे, त्यामुळे इथे माहिती सांगण्याची काही आवश्यकता नाही आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर जुना व्हिडिओ. आता सहभागी यावर यावर क्लिक केलं अशा प्रकारे इथे पेज ओपन झालं. यापूर्वी विद्यार्थ्यांनी स्वतः कसा का प्रकारे सहभाग घ्यायचा हे आपण पाहिलेलं आहे. आता शिक्षकांनी कसा सहभाग घ्यायचा आहे हे पाहायचं आहे. तर मी शिक्षक शिक्षकासाठी सहभाग यावर क्लिक केलं. बघा आता बघा इथे जेव्हा तुम्ही चारही जे घटक आहेत समजा इथे सहभागाचे चार इथे पर्याय दिलेले आहेत, त्या चारही पर्यायावर क्लिक केल्यानंतर असं तुमच्या समोर इथे काय येईल, पेज येईल. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ओ टी पी आल्यानंतर इथे ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे. आणि आणि ओ टी पी टा म्हणजे मोबाईल नंबर टाकत असताना तो मोबाईल तुमच्यापाशी आहे त्याच मोबाईलचा वापर करा, म्हणजे ओ टी पी येईल. नाही तर कसं मोबाईल जर दुसऱ्याजवळ असेल आणि तुम्हाला ओ टी पी मिळणार नाही. आता बघा इथे काय करायचं आपल्याला. बघा मित्रांनो, आता इथे तुम्ही काय केलं, तुमचं नाव टाकलं, मोबाईल नंबर नंबर टाकला आणि log in with O T P यावर क्लिक केलं. त्यानंतर आपल्याला ओ टी पी आला आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, ओ टी पी टाकायचा आहे. आणि ओ टी पी टाकल्यानंतर काय करायचं, इथे ओ टी पी टाकल्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे येईल home teacher form P P C दोन हजार पंचवीस आणि रिवॉर्डबद्दल महत्त्वाच्या तारखा. पंतप्रधान मोदीसह तुमच्यातील एक्झाम वॉरियरला प्रज्वलित करा, शिक्षक म्हणून सहभागी व्हा. सर्व फील्ड भरणे अनिवार्य, म्हणजे सर्व प्रकारचा इथे फॉर्म भरणे अनिवार्य आहे. बघा इथे शिक्षक म्हणून सहभागी होत आहे तुम्ही, शिक्षकाचे नाव, इथे आडनाव, email I D, mobile number, लिंग, जन्मतारीख, काय शिकवले इथे पर्यायामध्ये काय आहे बघा, तुम्ही कोणता विषय शिकवता हे इथे टाकायचं आहे, शाळेचं नाव टाकायचं आहे, इथे बोर्ड टाकायचा आहे, पत्ता टाकायचा आहे, देश टाकायचा आहे, राज्य टाकायचं आहे, जिल्हा टाकायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर बघा इथे पाच प्रश्न दिलेले आहेत, त्या पाच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला वर क्लिक करायचं आहे तुम्हाला. हे पाच प्रश्न जे आहेत एक दोन तीन चार पाच, हे पाच प्रश्नाचे उत्तरावर क्लिक करायचं आहे. बघा इथे पर्याय दिलेले आहेत. आणि पंतप्रधानांना प्रश्न, जीवन कौशल्य, परीक्षेची तयारी आणि ताणतणाव, करिअर मार्गदर्शन इत्यादीशी संबंधित तुमच्या निवडीचा एक प्रश्न पंतप्रधानांना विचारण्यासाठी सादर करा. पाचशे शब्दामध्ये तुम्हाला इथं कोणता प्रश्न विचारायचा आहे पंतप्रधानांना इथे तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला जर ही माहिती सेव्ह करा म्हणजे सबमिट करायची नसेल तर तुम्ही सेव्ह करू शकता. सेव्ह ड्राफ्टवर क्लिक करा, नंतर तुम्हाला पाहिजे तेव्हा ती माहिती तुम्हाला काय करता सबमिट करता येते. आणि जर तुमची माहिती पूर्ण ओके झाली असेल इथे सबमिटवर क्लिक करा आणि इथे माहिती काय करा सबमिट. बघा मित्रांनो, आता मी इथे सर्व अशा प्रकारची माहिती भरली, पूर्ण माझा जो तपशील आहे इथे मी टाकला.
बघा, इथे प्रश्नाची उत्तरेसुद्धा इथे नोंद केली आणि सर्व प्रकारची माहिती इथे भरल्यानंतर मी माननीय पंतप्रधानांना जीवन कौशल्य परीक्षेची तयारी आणि ताण आणि ताणतणाव करिअर मार्गदर्शन इत्यादी संबंधित प्रश्न विचारला आहे आणि मी सर्व माहिती मला खात्रीपूर्वक झाली आहे. मी सबमिटवर क्लिक केलं. इथे बघा, no change modification will be permitted after submitted, are you sure? म्हणजे तुम्हाला आता इथे काही जर तुम्ही जर सबमिट केल्यानंतर तुम्हाला काही इथे करेक्शन करता येणार नाही. आता इथे ओकेवर क्लिक केलं. ओकेवर क्लिक केल्यानंतर बघा, आता मला इथे अशा प्रकारचं इथे माझं सबमिशन झालेलं आहे. बघा, आता इथे माझं काहीतरी इथे राहिलेलं असेल. बघा इथे, बघा आता मित्रांनो, इथे शिक्षक म्हणून मी सहभागी झालेलो आहे. तुम्ही परीक्षा पे चर्चा दोन हजार पंचवीसमध्ये यशस्वी सहभाग यशस्वीपणे सबमिट केला आहे. हे प्रमा हे प्रमाणपत्र फेब्रुवारी दोन हजारपासून उपलब्ध होईल. अशा प्रकारे तुम्हाला इथे शिक्षक म्हणून सहभागी झाल्याचं मॅसेज येईल इथे सक्सेसफुली. आणि अशा प्र प्रकारे मित्रांनो, तुम्ही शिक्षक म्हणून इथे सहभागी होऊ शकता.